हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मस्त आहेत ना सगळे? तर झालं का तुमचं जेवण? इकडं माझा झालाय सगळा स्वयंपाक. आणि आज काय स्पेशल दाखवू पण मस्तपैकी आपल्या झणझणीत मसाल्यापासून काय बनवलंय. ही अशा आपल्या मसाल्यापासून भाजी बघा एकदम मस्त अशी झालेली आहे, तरी पण बघा. आणि अशा बाजरीच्या भाकरी. आणि इकडं काय केले, ही खोबऱ्याची चटणी पण केली थोडीशी अशी छानपैकी. आणि फ्लावर पण आता फक्त फोडणी द्यायचं आहे. खोबऱ्याची चटणी, फ्लावर आणि ही आपले वांग्याची भाजी. कसं आहे, मस्त आहे की नाही आपल्या भाज्या मसाल्यापासनं कशी ती तर्री. तर अशी झाली मस्तपैकी भाजी. आणि इकडं भाकरी बघा, ही पडलेलंच असते, बेडशीट नाही काय नाही. हा सारखं असंच आहे आमची पोरग. हा बेडशीट टाकायची, बेडशीट तर टाकायची.
हम्म.
अरे आवाज कमी कर.
हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना झालं का सगळ्यांचं जेवण? आमच्या अं, आमचे व्हिडिओ कसे अं, कसे वाटते तुम्हाला?
वाटते
आमचे व्हिडिओ चांगले असतील तर त्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आमचा मसाला घ्या, एकदम झणझणीत आहे, म्हणून तर नाव आहे आपला झणझणीत मसाला.
हो बरोबर आहे. अभ्यास झाला, परीक्षा झाली, परीक्षा झाली, आता निवांत आहे, है की नाही?
हा. हम्म.
निवांत चालले, आराम. कालच झालं पेपर आहे का ना शेवट?
नाही, परवा.
परवा, उद्या सुट्टी.
हम्म. हम्म.
आर्यन सुट्टी, आमच्या सुट्टी असला की उशिरा उठतो. झालं इकडं स्वच्छ एकदम, चाललाय आराम. परीक्षा झाली आहे की नाही? तर व्हिडिओच नाही दोन तीन दिवस झालं काय नाही. तुम्ही म्हणताल ठीक आहेत काहीतरी. हे गहू आहेत आपले. या अशा साड्या काल चार साड्या गेल्यात. जात्यात गिऱ्हाईक आलं की दोन तीन दोन तीन साड्या घेऊनच जाते, त्याच्यामुळे टेन्शन नाही. या मस्तपैकी वांग्याची रस्सा भाजी, फ्लावर आणि खोबऱ्याची चटणी केली, ओल्या नारळाची खोबरी मस्तपैकी. उपास सोडायचा आता. तर मसाल्याला तुम्हाला तर दाखवते आपला मसाला कसा आहे, मस्त आहे ना? भाज्या पण कशा आहेत सांगा. आपली भाजी पण मस्त अशी तर्री बाज होते मसाल्यापासून, त्याच्यामुळं टाकत जावा आणि घेत जावा आपला मसाला. एक नंबर मसाला आहे.
बिंदास डोळे झाकून घ्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कसं वाटतं व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा आणि नातेवाईकांना आपल्या शेअर करा. बाय सगळ्यांना. कसे वाटतात व्हिडिओ सांगत जावा. आपल्या ताईचे साधे सिंपल व्हिडिओ असतात, जास्त म्हणजे लांबवत पण नाही, मी थोडं थोडंच व्हिडिओ काढते, त्याच्यामुळं कसे असते ते पण सांगत जावा. असू द्या, बाय सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ.